शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गहू पिकाच्या विक्रमी उत्पादनासाठी खताचे व्यवस्थापन हे कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि कधी करायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर गहू उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाला खताचे व्यवस्थापन करताना आपल्याला 3 टप्प्यामध्ये खताचे व्यवस्थापन करताय, ज्यामध्ये सर्वात पहिला डोस हा गहू पेरतानाच आपल्याला गहू पेरणीसोबतच आपल्याला एकरी एक बॅग प्रमाणे आपल्याला खत द्यायचे. यानंतर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी युरिया फेकतात गव्हाला ते एकाच वेळात फेकून मोकळे होतात, परंतु शेतकरी मित्रांनो मागून 5 ते 6 वर्षापासून आपण एक प्रयोग करून बघितला, ज्यामध्ये युरिया फेकत असताना आपण 2 टप्प्यामध्ये युरिया फेकत आहे, तर त्यामध्ये आपल्याला उत्पादनामध्ये भरपूर वाढ झालेली पाहायला मिळत आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले जर आपण बघितलं तर गहू पेरण्यासोबत आपल्याला खत देताना तुम्हाला 4 ते 5 पर्याय सांगितला, त्यापैकी कोणत्याही एका खताचा वापर करता. ज्यामध्ये सर्वात प्रथम जर बघितलं तर 10-26-26 याचा एकरी एक बॅग याप्रमाणे आपल्याला गहू पेरणीसोबतच आपल्याला पेरून हे द्यायचे आहे. जर 10-26-26 उपलब्ध झाले नाही तर 14-35-14 याचा एकरी एक बॅग प्रमाणे आपण वापर करू शकतो. हे सुद्धा उपलब्ध झाले नाही तर 12-32-16 याचा एकरी एक बॅग प्रमाणे वापर करू शकतो, किंवा हे सुद्धा भेटले नाही तर DAP आणि याच्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश 25 किलो याप्रमाणे एकरी एक बॅग आपण वापर करू शकतो. हे सुद्धा भेटले नाही तर 20-20-0-13 सोबत म्युरेट ऑफ पोटॅश एकरी 25 किलो याप्रमाणे वापरू शकतो, किंवा 24-24-08 याच्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश एकरी 25 किलो याप्रमाणे आपल्याला पेरणीसोबत खताचे व्यवस्थापन हे करायचे. शेतकरी मित्रांनो, बरेच जण सांगतात की पेरणीसोबतच एकरी 2 बॅग, एकरी 3 बॅग याप्रमाणे खताचे व्यवस्थापन करावे. शेतकरी मित्रांनो, परंतु एकरी 1 बॅग हेच योग्य प्रमाण आहे आणि याप्रमाणेच आपल्याला वापर करायचा आहे. एकरी 2 बॅग किंवा 3 बॅग दिलं तर उत्पादन वाढेल असे नाही आहे. वाटल्यास प्रयोग करताना तुम्ही अर्ध्या भागात एकरी 1 बॅग टाका आणि अर्ध्या भागात एकरी 2 बॅग पेरताना टाका, तुम्हाला फरक सुद्धा यामुळे दिसून पडेल. आणि यानंतर शेतकरी मित्रांनो, जे सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे युरियाचे नियोजन. युरियाचे नियोजन करत असताना बऱ्याचदा शेतकरी एकदाच युरिया टाकून मोकळे होतात, परंतु शेतकरी मित्रांनो आपण एकदा न टाकता आपल्याला तोच तेवढाच युरिया आपल्याला 2 टप्प्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये सर्वात पहिला टप्पा हा तणनाशकाची फवारणी केल्यानंतर, म्हणजे जो गहू पिकाला आपण पहिलं तणनाशक फवारतो त्याच्या 5 ते 6 दिवसानंतर किंवा गहू पीक 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला पहिला युरियाचा हा फेकून द्यायचा आहे. ज्यामध्ये आपण एकरी 25 किलो पासून एकरी 1 बॅग पर्यंत आपण युरिया हा फेकून देऊ शकतो. त्यानंतर दुसरा युरियाचा डोस आपल्याला गहू पिकाला ओंबीला सुरुवात झाल्यानंतर एकरी 25 किलो पासून ते एकरी 1 बॅग म्हणजे 45 किलो या दरम्यान आपण युरियाचा फेकून द्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या एका प्रयोगामुळे तुमच्या गहू पिकाला 30 ते 40% पर्यंत उत्पादनामध्ये फरक हे दिसून येईल.
जे जर आपल्याला फरक जाणवायचा असेल तर अर्ध्या भागामध्ये जसं एकदाच युरिया फेकता त्याप्रमाणे फेकायचा आहे आणि एकदा एका अर्ध्या भागामध्ये ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये सांगितलं त्यानुसार आपल्याला करून बघायचं आहे. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणारे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.